आमदार माणिकराव कोकाटे यांच्या प्रयत्नातून मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून तालुक्यातील महत्त्वाच्या नऊ रस्त्यांसाठी सुमारे अकरा कोटींचा निधी प्राप्त झाला असून सुवर्ण जयंती नगरोत्थानसह विविध योजनांतून शहरासह तालुक्यातील विकास कामांसाठी मंजूर झालेल्या कोट्यवधी रुपयांच्या विकास कामांचे भूमिपूजन शनिवार दिनांक दहा जुलै रोजी आमदार माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते संपन्न झाले. राष्ट्रीय मार्ग चिंचोली ते नाशिक साखर कारखाना रस्ता, राष्ट्रीय मार्ग विंचूर दळवी ते लहवीत रस्ता, सोनांबे ते अडवडी रस्ता, निमगाव ते सिन्नर तालुका हद्द भेंडाळी रस्ता, केपानगर ते कोमलवाडी रस्ता, निराळे ते गुलाबपूर रस्ता, निराळे ते यादव वस्ती रस्ता, दोडी बुद्रुक ते ठाकरवाडी रस्ता आदी व रस्त्यांची एकूण एकवीस किलोमीटरहून अधिक लांबीच्या रस्त्यांची कामे मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून मंजूर झाली असून त्यापैकी कोमलवाडी, निराळे, दोडी येथे प्रातिनिधिक स्वरूपात शनिवार दिनांक दहा जुलै रोजी आमदार माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते भूमिपूजन कार्यक्रम संपन्न झाले. या प्रसंगी राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष कोंडाजी मामा आव्हाड, तालुकाध्यक्ष बाळासाहेब वाघ, लक्ष्मणराव शेळके, संजय खैरनार, ॲडव्होकेट राजेंद्र चव्हाणके, माजी नगराध्यक्ष विठ्ठल उगले, शशिकांत गाडे, सुनील नाईक, बाळासाहेब उगले, सुदाम बोडके, नगरपालिकेचे गटनेते नामदेव लोंढे, वडांगळीचे सरपंच योगेश घोटेकर, कोमलवाडीच्या सरपंच सरला बोंबले, नंदू घुले, योगेश माळी, वाळीबा गुरकुले आदींसह आमदार माणिकराव कोकाटे समर्थक उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
उपस्थित सर्व हे मान्यवर व या तालुक्याचे आमदार माणिकराव कोकाटे यांनी आज इथे येऊन या कामाचं, रस्त्याच्या आमच्या कामाचं भूमिपूजन केलं. त्याबद्दल आमच्या समस्त ग्रामस्थ व आमच्या दत्तवाडी, ठाकरवाडी या सर्व याच्या मान्यवरांच्या वतीनं मी सर्वांचे आभार मानतो. तसेच आमचे बाळासाहेब वाघ हे व पी जी साहेब हे या कार्यक्रमाला उपस्थित राहिले. हा आमचा हा बऱ्याच दिवसापासून आम्ही या रस्त्याच्या काम आमचं रखडलेलं होतं, पण आज त्याचा योग आला व यांच्या हाताने हे भूमिपूजन झालं. आमची जी गैरसोय होती ती आता मिटली. त्यामुळं आम्ही सगळे लोक या मा- सगळ्या मान्यवरांचा आभार मानतो व आम्हाला खूप समाधान वाटलं.
आज या ठिकाणी सिन्नर तालुक्या <clears throat> तालुक्याचे भाग्यविधाते सन्माननीय आमदार साहेब माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते यादव वस्ती रस्त्याचं काम मुख्यमंत्री सडक योजनेतून प्रारंभ होणार आहे. त्याचा उद्घाटनाचा नारळ आमदार साहेब यांच्या हस्ते फोडण्यात आलं. अध्यक्षस्थानी बाळासाहेब वाघ हे होते. प्रमुख उपस्थितीमध्ये पी जी मामा आव्हाड, त्याचप्रमाणे लक्ष्मणराव शेळके सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती, त्याचप्रमाणे आमच्या गावच्या सर्वांच्या ला <clears throat> लाडक्या सरपंच यादवताई या पण उपस्थित होत्या. त्याचबरोबर निराळे गावचे ग्रा ग्रामस्थ फार मोठ्या संख्येने उपस्थित होते. या ठिकाणी आमदार साहेबांनी सिन्नर तालुक्याचा आमदार झाल्यापासून रस्त्यांच्या कामांना प्राधान्यानं महत्त्व देऊन ज्या गावामध्ये रस्त्यांची दुरागम अवस्था आहे, वाईट अवस्था आहे, त्या गावातील रस्ते प्रामुख्याने हातात घेतले. आमच्या तालुक्यामध्ये एक ख्याती आहे, आदरणीय माणिकराव कोकाटे यांनी जे ठरवलं ते काम के पूर्ण केल्याशिवाय ते राहत नाही. निवडणुकी कालावधीमध्ये नुसतेच शब्द देऊन लोकांची फसवणूक करण्यापेक्षा दिलेल्या लोकांचा शब्द पाळणे यामध्ये आमदार साहेबांची आमच्या आमदार साहेबांची फार मोठी ख्याती आहे. आणि भविष्यामध्ये आमच्या आमदार साहेबांना अशीच काम करण्याची संधी प परमेश्वर उपलब्ध करून द्यावं अशी मी पर परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. त्याचप्रमाणे या ठिकाणी आज दुसऱ्याही रस्त्याचं भूमिपूजन सोहळा झालेला आहे. तोही आमदार साहेब त्याचाही नारळ आमदार साहेबांच्या अध्यक्षतेखालीच फुटलेलं आहे, त्यांच्याच हस्ते फुटलेलं आहे. त्या रस्त्याचं नाव आहे पांगरी रोड ते गुलापूर वस्ती, निराळा ते पांगरी रोड गुलापूर वस्ती. त्या रस्त्याची अवस्था शेतकऱ्यांना फार अडचणीची होती. त्याही रस्त्याचं काम या ठिकाणी उपलब्ध झालं आहे. फार मोठ्या संख्येने ग्रामस्थांनी या ठिकाणी त्यांच्या नवीन विविध मागण्या आमदार साहेबांपुढे गा मांडल्या, गाऱ्हाणं केलं आणि त्या गाऱ्हाणं केलेल्या सर्व मागण्यांचा पाठपुरावा केला जाईल, तुमची सोडवणूक केला जाईल अशा प्रकारचे ग प्रकारचा ग्रामस्थांनी त्या या ठिकाणी ग्रामस्थांना आमदार साहेबांनी शब्द दिला आहे. आणि ते आम्हाला खात्री आहे, आमच्या निराळ्या ग्रामस्थांना खात्री आहे की तो शब्दसुद्धा आमच्या ग्रामस्थांचा आमदार आमच्या आमदार साहेब पूर्ण करतील एवढा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो.
सिन्नर तालुक्यामध्ये विधानसभा मतदारसंघामध्ये मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेच्या माध्यमातून आणि जिल्हा नियोजन मंडळाच्या माध्यमातून अनेक विकास कामांचं भूमिपूजन या ठिकाणी करण्याचं नियोजन आहे. त्यापैकी मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेच्या रस्त्यांचं काही रस्त्यांचं भूमिपूजन मी या ठिकाणी केलेलं आहे. आणि यानंतर दुपारनंतर सिन्नर नगरपालिका हद्दीमध्ये बऱ्याचशा रस्त्यांची या ठिकाणी जी कामं मंजूर केली आहेत त्याचंही आज या ठिकाणी भूमिपूजन आम्ही करणार आहोत. गेली दोन अडीच वर्ष कोविडच्या पार्श्वभूमीवर शासकीय कार्यक्रम करू नये किंवा शासकीय काम करण्यास आम्हाला आजही परवानगी नाही आहे, परंतु तरीसुद्धा जनतेच्या अपेक्षा आहेत, प्रश्न लोकांचे अनेक वर्षाचे या ठिकाणी प्रलंबित आहेत, त्यामुळे त्यांच्यापर्यंत पोहोचणं, रस्त्यांची कामं सुरू करणं, बाकीच्या ज्या काही एम एस सी बी आहे, बाकीच्या पाण्याच्या योजना आहेत त्या संदर्भातही पाठपुरावा करणं ही अविरत अशी प्रक्रिया या ठिकाणी सुरू असते. आणि ती प्रक्रिया सुरू करत असताना आजही या ठिकाणी आम्ही काही कामांची भूमिपूजन केली आणि त्या संदर्भात माझ्या कानावर असं आलं की विरोधकांनी कुठला तरी कुठल्या एका पत्राचा संदर्भ देत स संदर्भीय कामं ही आम्हीच मंजूर केलेली आहे.
खरं म्हणजे आता विधानसभा निवडणूक संपून जवळपास दोन वर्षाचा कालावधी लोटला आहे. बजेट हे दरवर्षाला येतं. सर्वसामान्य लोकांना कळतं की बजेट दरवर्षाला येतं. एकदा एका वर्षी त्या बजेटमध्ये आलेली कामं किंवा एकदा मंजूर झालेली कामं किंवा वर्षभराच्या आतमध्ये सुरू करावीत असा नियम असतो. आता दोन दोन वर्षापर्यंत कामं आम्हीच मंजूर केली आणि अजून सुरू झाली नाही, अशा प्रकारचा आग्रह करणं म्हणजे बालिशपणाचं लक्षण आहे. शेवटी लोकशाही प्रक्रियेमध्ये विधानसभेमध्ये किंवा जिल्हा परिषदमध्ये किंवा पंचायत समितीमध्ये, ग्रामपंचायतीमध्ये जे कोणी निवडून येतात त्या निवडून आलेल्या लोकप्रतिनिधीला घटनात्मक तरतूद आहे आणि प्रोटोकॉल आहे की जी काही कामं या ठिकाणी मंजूर होतील, जी प्रत्यक्षात कामाला शुभारंभ होईल तो तो लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी तिथे कामाला जातो. मागच्या पाच वर्षामध्ये आम्ही कुठलंही काम मी या ठिकाणी जरी मंजूर केलेलं असलं तरी पण मी त्याचं उद्घाटन केलेलं नाही, मी भूमिपूजन केलेलं नाही. तरी काही कामं या ठिकाणी राहिली असतील तर ठीक आहे, तो त्यांचा अधिकार आहे, त्यावेळचा आमदारांचा तो अधिकार आहे, तो प्रोटोकॉल आहे, तो आम्ही कधीच अमान्य करत नाही. आणि आताही उगीचच मागच्या कुठला तरी चुकीच्या पत्राचा संदर्भ देत आणि ही कामं आम्ही मंजूर केली हे म्हणणं हे थोडंसं जरा हसू येण्यासारखं काम आहे. तर त्यांनी अशा प्रकारचं छोटं काम करू नये. सु सुदैवानं ते आणि आम्ही सत्तेत आहोत. माझी त्यांना सूचना आहे की आपण मुख्यमंत्र्याकडे जावं, मुख्यमंत्र्याकडून विशेष कामं मंजूर करून आणावीत आणि त्या कामाचं भूमिपूजनाला आम्ही आपल्याला बोलू, आम्हाला बोलाल तर बोला किंवा नका बोलू, तो माझा अधिकार आहे. खरं म्हणजे विधानसभेमध्ये तो माझा हक्क आहे. त्यामुळे सिन्नर तालुक्यातलं कुठलंही काम माझ्या उपस्थितीशिवाय सरकार, राज्य सरकारचं काम तुम्हाला मंजूर करताच येत नाही, तुम्हाला भूमिपूजन करताच येत नाही. हा ऍक्ट आहे, ही घटना आहे आणि हे जर तुम्हाला समजत नसेल तर मग त्याला मी काही करू शकत नाही. परंतु आपण मुख्यमंत्री आपला आहे, आपण प्रयत्न करा, आपण तिथपर्यंत जा, लोकांच्या विकासाची कामं मंजूर करून आणा. आम्ही तुम्हाला खांद्याला खांदा लावून बरोबर घेऊन ही कामं लोकांना सांगू की यांच्या प्रयत्नामुळे हे काम आलं म्हणून, आम्ही तेही मान्य करणार नाही. परंतु जरी तुमचा आग्रह असेल की तुम्ही केला असेल तर ते जनतेला सर्व कळतंय, जनतेला सर्व सांगण्याची आवश्यकता नाही. त्यामुळे मी त्या खोलात जास्त जाऊ इच्छित नाही. परंतु आजही सिन्नर तालुक्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये रस्त्यांचं जाळं पसरलेलं आहे. रस्त्यांची दुरुस्तीसाठी रस्त्यांची खूप निधीची आवश्यकता आहे. सरकारमधून पैसे मिळत नाही. कोविडच्या पार्श्वभूमीवर मोठ्या प्रमाणात खर्च हा आरोग्य विभागावर खर्च होतोय आणि अशा परिस्थितीमध्ये निधी मिळणं थोडंसं अडचणीत झालं आहे. तरीसुद्धा फार मोठ्या प्रमाणामध्ये निधी गेल्या दोन वर्षामध्ये या सिन्नर तालुक्यामध्ये आपण आणलेला आहे. खरं म्हणजे गेली पंधरा वर्ष मी कुठल्याही रस्त्याचं भूमिपूजन करणं, नारळ फोडणं वगैरे हा प्रघात मी त्यावेळेस पाडलाच नाही, कारण मला असं चीप पब्लिसिटी करण्याची माझी पहिल्यापासून या ठिकाणी भूमिका नव्हती. परंतु दुर्दैवानं लोकांना वारंवार या ठिकाणी जागा करून सांगावं लागतं की बा हे काम तुमचं केलेलं आहे, हे काम झालेलं आहे. कारण लोक काम जोपर्यंत होत नाही, जोपर्यंत सुरू होत नाही, जोपर्यंत कंप्लीट होत नाही तोपर्यंत लोक मागे लागतात आणि एकदा काम पूर्ण झालं की मग ते त्या गावचीच राहत नाही. त्यामुळे आपल्याला वारंवार लोकांमध्ये जाणं आणि त्यांच्याकडनं आणखी दुसऱ्या काही कामाच्या सूचना आहेत त्याही मिळतात. त्यामुळे आम्ही हे सगळी कामं आता भूमिपूजनाचा निर्णय घेतलेला आहे. या पुढच्या काळामध्ये छोटे मोठे जी जी कामं आपण करू त्या कामाची भूमिपूजन मी जरी नसेल तरी माझे सहकारी असतील, माझे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आहेत, उपाध्यक्ष आहेत, पदाधिकारी आहेत, जिल्हा परिषद आहे, नगरपालिका आहे, तेव्हा हे सगळे लोक त्यांच्या त्यांच्या वतीने या ठिकाणी कामं करत असतील. कामाचं श्रेय ज्या त्या लोकप्रतिनिधी या ठिकाणी घ्यावं तो घेण्याचा त्यांना अधिकार आहे, परंतु यापेक्षाही अधिक चांगली कामं या सिन्नर तालुक्यामध्ये उभे राहतील. आणि विरोधक काय करतात किंवा त्यांनी काय केलं पाहिजे हे त्यांना मी सल्ला देण्याची मला माझी गरज नाही. ते राजकारणामध्ये आहेत, त्यांनी अनेक ठिकाणी या ठिकाणी सत्ता पाहिली आहे, जिल्हा परिषद पाहिलेली आहे, विधानसभा पाहिलेली आहे. त्यांनी त्यांच्या परीनं जनतेची सेवा करावी, आम्ही आमच्या परीनं करतो. जेव्हा लोकांना जे वाटेल, योग्य वाटेल ते लोक त्यावेळेस तो निर्णय घेतील. त्यामुळे उगाच आतताईपणा त्यांनी करू नये आणि आम्ही सुद्धा या ठिकाणी कुठल्याही आतताईपणा करण्याच्या मनस्थितीत नाही आहे. त्यामुळे चांगलं विकासाचं काम या सिन्नर तालुक्यात कसं उभं राहील या दृष्टिकोनातून माझे प्रयत्न राहणार आहेत. त्यामध्ये कुठेही आमच्याकडून कमतरता होणार नाही, आम्ही कमी पडणार नाही. लोकप्रतिनिधी म्हणून जे काही शब्द दिले आहेत किंवा जे काही लोकांच्या माझ्याकडनं अपेक्षा आहेत त्या निश्चितपणे मी या ठिकाणी पूर्ण करण्यास कटिबद्ध आहेत, हे वचन मी सिन्नर तालुक्याच्या लोकांना देतो. आणि येणाऱ्या वर्षभरामध्ये सगळ्यांची रस्त्यांची कामं पूर्ण होतील आणि पुढच्या काळामध्ये पुन्हा मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेमध्ये पाच पन्नास किलोमीटर रस्ते पुन्हा डांबरीकरणासाठी कसे घेता येतील तोही विचार या माझ्या मनामध्ये आहे. कारण एवढे चार रस्त्यांनी काही सिन्नर तालुक्याचा भागणार नाही. सिन्नर तालुक्यामध्ये रस्त्याची लांबी खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. महारा नाशिक जिल्ह्यामध्ये सर्वाधिक जास्त रस्त्याची लांबी ही सिन्नर विधानसभा मतदारसंघामध्ये आहे. त्यामुळे निधी कमी पडतो, अपुरा पडतो. निधी जास्तीत जास्त आणणं आणि रस्ते पूर्ण करणं हे आमचं पुढचं स्वप्न राहणार आहे. एम एस सी बीच्या संदर्भामध्ये बऱ्याच गोष्टी आम्ही मार्गी लावल्या आहेत. नवीन सबस्टेशन काही घेतलेले आहेत. मागचे एकशे बत्तीस शहाचं सबस्टेशन आहे ते जवळपास एक दोन तीन महिन्यामध्ये कार्यान्वित होईल अशी परिस्थिती आहे. मोठ्या प्रमाणात काम युद्ध पातळीवर काम चालू आहे. त्यामुळे विजेचा प्रश्न बऱ्या बहुतांशी मार्गी लागणार आहे. रस्ते आणि पाणी, पाण्याच्या संदर्भातही आता आजच काही अधिकाऱ्यांबरोबर, कडवाच्या अधिकाऱ्यांबरोबर बैठक झाली आहे. त्यांच्यावर माननीय पाटबंधारे मंत्री जयंत पाटील साहेबांच्या मीटिंगमध्ये या ठिकाणी चर्चा झाली आहे आणि पाण्याच्या प्रश्नाला आम्ही मोठ्या प्रमाणात चालना देत आहोत. येणाऱ्या दोन तीन वर्षामध्ये पाणी, वीज आणि रस्ते या या संदर्भात हा तालुका स्वावलंबी कसा होईल या दृष्टिकोनातून माझे प्रयत्न राहणार आहेत. त्यामुळे जनतेने सत्य काय आहे ते ओळखावं, सत्याच्या बाजूने आणि जे काही खरं आहे ते या ठिकाणी स्वीकारण्याची तयारी ठेवावी, एवढीच माझी लोकांना नम्र विनंती आहे. मी यापेक्षा अधिक काही सांगू इच्छित नाही इच्छित नाही. धन्यवाद.